हॅलो गाईस, कसे आहेत सगळेजण तुम्ही? एकदा आज मी भुजिंग तळत होतो. म्हणजे आता जास्त करून भाऊच दुकानावर असतो, मला थोडासा वेळ मॅनेज होत नाही ना. तर आज खूप आनंद झाला, कारण की आज स्पेशल भेटण्यासाठी कळवणवरनं दादा आलेले आहेत. खूप आनंद झाला दादा, thank you so much. असे सपोर्ट करत राहा गाईस तुम्ही सगळेजण. खरंच दादा खूप म्हणजे एवढे लांबून लांबून व्हिडिओ बघताना मला विश्वास नाही बसत का एवढे लांबून लांबून येतात.
व्हिडिओ बघून आलोय आम्ही.
तर काय सांगाल पब्लिकला, भेटण्यासाठी यायला पाहिजे का नाही?
नक्कीच यायला पाहिजे लांब लांबून खायला यायला पाहिजे.
Thank you दादा. बघा दादा, दादा तर भेटण्यासाठी आलेले आहेत. दादा तुम्ही कधी येणार गायचे? बघा दादांची भुजिंग पण रेडी होत आहे आणि दादांना आता एकदम चांगल्या प्रकारे भुजिंग देणार आहे गाई तळून. हे बघा भुजिंग पण संपलेले आहे, पण आता परत चिकन मागवलं आहे आपण, एवढी शिल्लक आहे आपल्याकडे. भुजिंग थोडीच इथे राहिलेली आहे ना, तर आता भुजिंग पण संपायला आले. दादांना सांगितलेलं चिकन तिकडे तोडायला, चिकन फ्रे आणि हा फ्रेश चिकन विकतो, सगळ्यांना सांगून देतो. आणि हा दादा बिना ते नाही का हाजिनोमोटो असतात ना, ते अजिबात टाकत नाही. बिना हाजिनोमोटोची भले टेस्ट कमी आली तरी चालेल, पण कोणाला आपल्यामुळे त्रास नको असं करतो. हा तर बघा काही अशा प्रकारे बघा दादांना भुजिंग पण दिलेली आहे आणि डिस्काउंट भेटला का नाही?
भेटली हो. नक्की शंभर टक्के डिस्काउंट भेटलाय आम्हाला, शंभर टक्के डायरेक्ट शंभर टक्के.
<laughs> सांगितला तसा डिस्काउंट, हा सांगितलं तसा डिस्काउंट दिला गाईज. तर तुम्ही पण या.
आम्ही परत येणार बुवा, आम्ही परत येणार.
हा तुम्ही परत येणार ना?
नक्कीच परत.
तर गाईज तुम्ही पण या आणि तुम्ही पण डिस्काउंट घेऊन जाता.
सगळ्यांनी भेट द्या.
लवकरात लवकर यायचं आहे गाईज. आता चला आता सगळ्यांना तुमचा आपला गाळा दाखवतो. हा गाळा कसा एकदम सजवलाय हे बघा. हा बघा ना गाळा काय छान बनवून टाकलाय. कसा होता वाईटच होता, तुम्हाला माहित आहे कसा गाळा होता स्टार्टिंगला. पूर्ण एवढं हे बसायला टेबल वगैरे, इथं चार टेबल लावलाय, तसं टेबल लावलाय. शैलेश भाई तिकडे भुजिंग तळायला लागलाय मस्तपैकी. आणि इकडं आपण कशी भुजिंग बनवतो त्याच्याबद्दल काय करतोय बघा, सगळं मी इकडं लावून ठेवलं आहे. प्लस आपल्याकडे फ्रीज पण आहे. आणि बघा फ्रीजमध्ये काय आहे, हे असा पसारा लगेच पाणी बॉटल ठेवलेले आहे फक्त. आणि थंडा पण आहे, पण तो थंडा विकण्यासाठी नाही, कारण की जे आपल्या इथे समोरचे आहेत त्यांच्याकडे थंडा भेटतो ना. आता कसं आपल्याला त्यांनीच मोठं केलं आहे आणि आपण त्यांना त्यांच्यावरच काय झालं ते नाही नाही त्यांनीच मोठं केलं आणि त्यांच्यावरच आपण उलटे पाय नाही करू शकत ना गाईज. या दादा या, नमस्कार. दादा पण आलेले आहे गाईज. हे दादा आम्हाला चिकन तोडून देतात रोज. आता आमची जास्त भेट नाही होत आधी, आता आधी कसा तिकडेच राहत होतो ना आपण, बरोबर का नाही? पण आता जरा काही गोष्टी असं झालंय का बघा, थंडा वगैरे आम्हाला पिण्यासाठी फक्त आणून ठेवलं ना. कोणी पण युट्यूबवरून इंस्टाग्रामवरून भेटण्यासाठी येतात ना, त्यांच्यासाठी आहे गाईज. तर बघा कसा पसारा सगळा करून टाकलाय हे गाईज. भुजिंग खूप संपलेले आहे आज. आणि परत आता आम्ही चिकन मागवलं आहे, अजून चिकन बनवलंय नाही. हे बघा चिकन पण चाच आहे. आता चिकन बनवू आणि लगेच भुजिंग पण देणार आहेत गाईज. काय रे चिनुले बिनुले, हा हा माझा रोज व्हिडिओ पाहतो. हा भाईला बोलता बिलता येत नाही, काहीच नाही, ऐकू पण आहेत. अरे बोल ना काहीतरी, काहीतरी बोल. हा तो सांगत तो काय सांग काही तो काय सांगतो माहिती आहे, मला बोलता वगैरे काही येत नाही असा काही.
सांग, लाईक करा, लाईक करा, सांग, लाईक करा, लाईक करा.
आपण जाऊ.
हम्म आता काय करायचं माहित, भुजिंग ना भाई कालवायची. हे बघा आता याच्यात काय काय टाकला मी नाही सांगू शकत, कारण ते बघा दुकानं भरपूर आहे तिकडं. पण जर आपली क्वालिटी जर बाहेर भेटायला लागली तर मग आपल्या भुजिंगचा फायदा काय, बरोबर का नाही? त्याच्यामुळे मी हे नाही सांगू शकत, बाकी सगळं सांगू शकतो. पण एवढा सांगू शकतो का हे आज भुजिंग जे आहे ना सगळे मित्रांनो ताजे आहे. बघा असं नाही पूर्ण हड्डी, हे बघा कसं पूर्ण म्हणजे चिकनच आहे डायरेक्ट, सगळं मांस मांस तुम्हाला दिसत असेल. हे आहे आहे हो या बाय आता आहे सांगा आहे तरी हो ना, आहे ना.
थांब तू.
हा काय करशील सांगा तो, काय करशील?
ओय, मला लगीन तुझ्याशी करायचं आहे.
अरे
तुझ्याशी करायचं आहे.
तो सांगतो नको सांगा नको असा. हा सांग सांग एकदा सांग काय झाला नक्की नक्की सगळा सगळा सांग खरे खरे. हा
दया भाभीचा भाऊ
हा हा तिकडं जायला होती. हा तिकडं तिकडं गेली. थांबा थांब थांब बरोबर एकदा हे सांग. हा ऐक आता. हो ही हा आणि तसे दुसरा कोण कोण होता? हा कोण होता तो दुसरा? पोशा होता. हा हा गाडी घेऊन आला का? इकडून आला का मोखाडे ते? हा बरोबर गाडीवर आला का बरोबर. हा आ बरोबर.
अरे ओय, आजपर्यंत पाच
हा तो काय सांगतो माहित, गाडीवर बसून त्यांनी सांग गाडी पळवली असा. दया भाभी
ए, ओ, ओ, ओ.
आता
चल, तुला वाटत आहे ना माझा आहे असा वाटू दे.
हा वाटत मला जा तिकडे, आता सांगतो जा तिकडे.
हट गो, त्यांचाच माझं
ह्या पाय त्याला विचार असा तो सांगतो खोटा तर त्याला विचार.
तो तिचा भाऊच आहे तर काय तिची बाजू घेल ना.
चल मी तुझ्या बाजूने आहे चल. हा पाहलाय सांगा मी असं सांगतो काय करायचं कर जा.
चल वाटू दे ना तुला. वा- ए, रुद्रा, तुला असं वाटत ना माझं आहे, वाटत ना?
हा हा हा
चल वाटू देस. पण मला तुला आवड, मला तू आवडतो खरीच. तू तुझ्याशी लगीन करायचं आहे.
हा तिला मी पाहिलंय तिकडे सांगत तीन तासे
तुला बघितलंय तू नको.
तुला बघितलंय आता. बघा मित्रांनो सोहेल भावाचा बर्थडे आहे, तर आमच्या सगळ्याकडून सोहेल भावाला आज हॅपी बर्थडे. आज तारीख आहे सहा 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 नोव्हेंबर.
सहा.
तर भावा हॅपी बर्थडे तुला माझ्याकडून. आणि सोहेल भावाने आपल्याला हे बघा थंडा दिला आहे. पब्लिक दाखवून दे पब्लिक किती आहे. सगळ्यांना शंभरवाला थंडा दिला आहे गाईज पब्लिकला. बघा त्यांनी एकदा भुजिंग घेतली.
ते बघ तिकडे देते.
असं आपल्या इकडे एक सिस्टम आहे, भुजिंग लोकांना एवढी चांगली लागते ना, इथं जर बसून भुजिंग खाली ना एक प्लेट खाली एक प्लेट मध्ये पोटच नाही भरणार, तुम्ही लगेच दुसरी भुजिंग मागवसाल.
आम्ही दोन प्लेट घेतले,
दोन प्लेट ही पहा पुरावा लगेच, इंग्रज इंग्रज पुरावा आहे इथं लगेच.
दोन प्लेट घेतले.
तर चला गाईज आता आपण थंडा फोडून घेऊया, बरोबर ना? ठीक आहे गाईज.
ए, लागली.
हे बघा आता असा थंडा स्टाईलवर फोडतो. हा अरे आलं रे, आधीच फोडून ठेवलं त्याने यार, काय
हा चेंज कर, चेंज कर.
आयला रे. थांबा थांबा चेंज करू आपण दुसरा आहे.
चेंज कर, चेंज कर.
अरे पण तो गार नाही ना यार, पण फोडायला पुरते ना रे.
ए येडा आहे.
सोहेल भावानी थंडा दिलाय, थंडा टाकून फोडू मस्त पैकी
वर उठव.
एकदम वर उडू का बघा कसा फोडतो.
हा.
हा सगळ्यांनी बघा.
ए, नाही जमत रे त्या.
नाही आला रे, थांब दुसरा घे बाजू, दुसरा घे.
नसीब में नहीं.
थंडेची तर आम्ही पूर्ण लावून टाकली वाट, थंडा काय फुटला नाही. बघा कशी आमची भुजिंग राहते एकदम. हे बघा तुम्हाला वेस्टेड माल दाखवतो काय असतं ते, असं हाडका बिडका खाल्या आता टेबल साफ करायला लागल. तर चला गाईच मस्तपैकी आता सोहेल भावानी आपल्याला भुजिंग पण तिकडं त्याची तळायला ठेवलंय, भुजिंग पण त्याची तळून देऊ. आणि सगळ्यांनाही सोहेल भावाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा द्या माझ्याकडून. सोहेल भावाला हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या. कुठे गेला सोहेल? सोहेल भावा, आणि thank you भावा सो मच आपल्याला का काती लावून दिल्याबद्दल चिकनला. तर बघा गाईज, असं नाही आहे की बाकीच्यांना काती लावलेलं चालतं ना चिकन, तर सोहेल आहे, सोहेल आपल्याला चिकनला काती लावून देतो. जर कोणाला काती लावलेलं चिकन खायचं असेल तर या दुकानाला भेट द्या आणि चिकन खाऊन जा, बरोबर का नाही सोहेल भावा? चला भावांना आज जायचं आपल्याला सोहेल भावाच्या बर्थडेला. त्याला मी सांगत होतो का तुम्ही आवरून घ्या आवरून घे, पण काय भाई ऐकत नाही. तर चला गाईज आता निघूया.
हाय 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 हाय.
चला मग ओके मित्रांनो, तर सोहेल भावाचा आता बर्थडे आपण सेलिब्रेट करूया. सोहेल भाई डायरेक्ट वरती बसलाय गाडीवर. तर मग काय सोहेल भाई का आता बर्थडे केक काप. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Sohail भाई, हॅपी बर्थडे टू you. चला चारा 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 मा मालकाला चाल ना बाबा पहिला.
मला काय चारू करत होते. पूर्ण टाक रे तुझ्या तोंडात, पूर्ण टाक.
दादांना पण दे, दादांना पण दे. बघा काही सोहेल भाईचा बर्थडे आहे आज, आम्ही स्पेशल तो ऐकतच नव्हता, मग आम्ही आलो. आज दुकान पण अजून आम्ही आवरेल नाही माहित काय, तसाच आलोय.
पुरा खराब आहे.
गाईज आता मस्तपैकी सोहेल भाईनी भुजिंग आणलेले, भुजिंग खायला लागलोय.
भुजिंग एक नंबर आहे,
मीच तळून दिली ते गाईज. तुला सांगला ना नाव काढशील भुजिंगचा, भुजिंग दिलीच तशी तर काय.
एक नंबर.
मस्त आहे भजी.